नमस्कार रसिको, आज 1 मे महाराष्ट्र दिन, तो कामगार दिवस म्हणूनही साजरा केला जातो आणि आज या दिवसाचे औचित्य साधत जागर मराठीवर आपण विविध मान्यवरांशी मुलाखती घेत असतो, त्यांच्याशी निखळ गप्पा मारत असतो. तर आज आपल्यासोबत इथे आहेत डॉक्टर रेश्मा बनसोडे. या फॅमिली फिजिशियन आणि जनरल प्रॅक्टिशियन आहेत आणि साई कृपा क्लिनिकच्या संचालिका आहेत. मधुमेहापासून सुटका शक्य आहे का, हा प्रश्न प्रत्येकाच्याच मनात येतो, कारण आजचं जे आयुष्य आहे आपलं ते धकाधकीचं, धावपळीचं झालेलं आहे आणि आरोग्य धनसंपदा हे स्लोगन कुठेतरी मागे पडत चाललं आहे. तर या विषयावर आपल्याशी आज चर्चा करण्यासाठी रेश्मा बनसोडे, डॉक्टर रेश्मा बनसोडे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. तर मी त्यांच्याशी या विषयावर आपण संवाद साधूया. आणि सर्वात प्रथम मी तुला रेश्मा असं विचारेन की मधुमेह, डायबिटीज म्हणजे नेमकं काय?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण बऱ्याचदा ना पेशंट्स आमच्याकडे येतात की माझं शुगर वाढलंय अँड we tell them की हां, तुला मधुमेह आहे किंवा डायबिटीज आहे.
डायबिटीज आहे.
म्हणजे नेमकं काय झालेलं आहे? मधुमेह म्हणजे ह्याचे बाय डेफिनेशन अमेरिकन डायबिटीज असोसिएशनने काही क्रायटेरिया दिलेले आहेत, आकडेवारी आहे. त्याच्यानुसार आम्ही त्यांना क्लासिफिकेशनमध्ये बसवतो की हे आकडे आलेले आहे. एक उदाहरणार्थ फास्टिंग ब्लड शुगरचे आकडे 70 ते 100 किंवा खाल्ल्याच्या 2 तासानंतरचे जे आकडे आहेत ते 140 पेक्षा जास्त किंवा रॅन्डम ब्लड शुगर जी खाण्याच्या टायमिंगवर अवलंबून नाहीये त्याचा आकडा 180 पेक्षा जास्त, HbA1cचा आकडा 5.6 पेक्षा जास्त. तर हे सगळे क्रायटेरिया जागतिक लेवलला मान्यता मिळालेले आकडेवारी आहे. त्यानुसार आम्ही त्याला लेबल देतो की हा डायबिटीज आहे किंवा हा प्री डायबिटीज आहे. हे मधुमेहाचं हे डेफिनेशन झालं.
मधुमेहाचं डेफिनेशन म्हणजे पण आता सर्वसाधारणपणे जे चेकिंग करायला जातात त्यांना कळतं की हा माझा मधुमेह मला झालाय म्हणून.
बाय डेफिनेशन हे असं मधुमेह.
पण काही जण असेल ज्यांना माहितीही नसतं की आपल्याला मधुमेह झालाय, मग त्याची काही लक्षणं काय असतील की आपल्याला साधारण कळेल की हे मला जाणवतंय किंवा असं होतंय म्हणजे मला मधुमेह झालेला आहे, तर त्याची लक्षणं सांगशील का?
शिल्पा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, अलीकडे स्क्रीनिंग सगळीकडे होत जातं, लोक वार्षिक टेस्ट करत असतात, प्रत्येक कंपनीजमध्ये, ऑफिसेसमध्ये त्यांचा प्रोटोकॉल आहे. त्यामुळे बहुतेकदा ना आम्ही लोक प्री डायबेटिक स्टेजलाच पेशंट्स पिकअप करतो. तो डायबिटीज कम्स क्वाईट लेट. आलं का लक्षात? त्यामुळे आपण प्री डायबिटीसच्या लेवलला जर ह्यांना थोपवलं ना, कारण आपला आजचा विषय आहे रेमिशन किंवा रिव्हर्सल ऑफ डायबिटीस, त्यामुळे विशेषतः ह्या मुद्द्याबद्दल बोलते. प्री डायबिटीसलाच आपण पिकअप केला ना तर हे लोक डायबिटीसमध्ये ह्याचं रूपांतरच होत आपण तिकडेच सुरुवातीलाच ॲक्शन घेतली पुढे परिणाम होणारच नाही.
होत नाही. बरोबर. की पुढे त्याचे परिणाम होणारच नाही.
त्यामुळे प्री डायबिटीसला पिकअप होणे गरजेचं आहे आणि त्यावेळेला ना खरं तर काहीही लक्षण नसतं.
मुळात मधुमेहाला सायलेंट किलर म्हटलं जातं, कारण हा असा प्रकार आहे की ह्याच्यामुळे ना तुमचं डोकं दुखणार आहे, ना अंगपाठ दुखणार आहे, ना तुम्हाला शिंका येणार आहेत.
ओ.
त्यामुळे तुम्ही काही स्पेसिफिक तक्रार घेऊन डॉक्टरांकडे नाही जात.
बरोबर. जाऊ शकत नाही. बरोबर.
आणि जेव्हा विशेष तक्रारी घेऊन जेव्हा पेशंट्स येतो, that is quite late. जेव्हा तुमचे रक्तशर्कराचे आकडे 400, 600 त्या लेवलला जेव्हा पेशंट पोचतो तेव्हा तुम्हाला तक्रारी असतात.
बापरे!
घशाला कोरड पडणे, सतत तहान लागणे, लघुशंका सतत होणे किंवा रात्रीला लघुशंका वारंवार होणे, वजन कमी होत जाणे, जास्त भूक लागणे.
तहान लागणे. वारंवार.
म्हणजे हे खूप तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मधुमेह लोकांना सतत भूक लागते.
हां. अच्छा, थोड्या थोड्या वेळाने काहीतरी क्रेव्हिंग येते खायची.
हा, थोडा थोडा वेळाने ते खातच राहतात, खातच राहतात आणि वजन उतरत जातं.
अच्छा.
म्हणजे जेवढं खातोय त्याप्रमाणे वजन नाही वाढत, वजन उलट कमी होत जातं.
होय. कमी होत जातं.
मी खातच राहते पण माझं वजन वाढत नाहीये, that way ही त्यांची तक्रार असते.
बरोबर.
बट हे जेव्हा लेवल्स आर क्वाईट लेट, त्यामुळे हे असे चित्र असलेले आत्ताच्या वेळेला पेशंट्स खूप कमी आहेत, कारण आपण सतर्क आहोत.
बरोबर. कमी आहे.
This is the plus point of today's time.
बरोबर, हो. मधुमेहाचे एकूण प्रकार किती आहेत?
येस, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न झाला.
महत्वाचा.
सगळ्यांना जनरली ऐकून ऐकून बहुतेक लोक येतानाच विचारतात, डॉक्टर मला टाईप 1 आहे का टाईप 2?
अच्छा, बरोबर.
हा पहिला प्रश्न असतो. तर मधुमेहाचे मुख्य प्रकार आहेत, एक तर टाईप 1 डायबिटीस आहे, एक टाईप 2 आहे.
टाईप 2 आहे.
There is one GDM किंवा जेस्टेशनल डायबिटीस, हा गर्भकाळामध्ये होणारा मधुमेह आहे. आणि दुसरा आहे स्पेसिफिक रिझन रिलेटेड, म्हणजे ह्याच्यामध्ये ना स्पेसिफिक कारणं असतात.
अच्छा, अच्छा.
उदाहरणार्थ पँक्रियाजमध्ये काही दोष झाला, काही इन्फेक्शन झाला किंवा स्पेसिफिक जीन डिफेक्ट्स असतात, ह्याला मॉडी प्रकार म्हणतात, मॉडिफाईड डायबिटीस.
बरोबर, हो. हं, हं.
म्हणजे ह्याचा स्पेसिफिक जीन असतो, तो पर्टिक्युलर जीनमध्ये दोष झाल्यामुळे त्यांना मधुमेह झालेला असतो.
बरोबर. मधुमेह होऊ शकतो.
तर त्यांना खास वेगळे उपचार पद्धती ह्याची पूर्णपणे वेगळी आहे. तर कमिंग टू टाईप 1, टाईप 1 हा जो प्रकार आहे हा पूर्णपणे इन्सुलिनवर अवलंबून असणारे पेशंट्स आहेत.
अच्छा.
कारण हे जे पेशंट्स आहेत ह्यांच्यामध्ये ना आपली स्वतःची जनरली एक रोगप्रणाली असते, प्रतिकारशक्ती असते आपल्याला प्रत्येकाला.
ते असते. बरोबर, हो.
तर ही आपली जी प्रतिकारशक्ती आहे तिचं काम आहे, बेसिक फंक्शन आहे की बाहेरून काही हल्ला आपल्या शरीरावर झाला तर त्याचा विरोध करणे.
मला
पण इकडे उलटी गडबड होते, ते आपल्याच शरीरावर हल्ला करतं आणि हे आपलेच पँक्रियाज नष्ट करतं.
अच्छा.
आता पँक्रियाज नष्ट झाले तर इन्सुलिन कुठून येणार?
बरोबर, अगदी.
त्यामुळे ह्यांना इन्सुलिनवर अवलंबून असणारे पेशंट असतात. These are type 1 diabetics.
Okay.
आणि टाईप 2 जो प्रकार आहे तो बहुतेकदा जीवनशैलीवरती अवलंबून असतो.
अवलंबून असतो आपल्या खाण्यापिण्याच्या पद्धती वगैरे.
येस, खाण्यापिण्याची स्टाईल आपली, तुमचं वर्किंग रुटीन काय आहे, तुमचं स्ट्रेस फॅक्टर किती आहे, मानसिक ताणतणाव किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून असलेला आहे टाईप 2.
काय? अच्छा.
आणि जेस्टेशनल हा प्रेग्नन्सी रिलेटेड आहे. प्रेग्नन्सीमध्ये वाढत जाणारी रक्तशर्करा त्याच्यामुळे होणारा डायबिटीस, त्याला जेस्टेशनल डायबिटीज असं म्हणतात.
बरोबर, हां. आता समजा जर माझ्या आईला आहे किंवा माझ्या आजीला आहे, तर तो अनुवंशिकरित्या माझ्याकडे तो कन्व्हर्ट होऊ शकतो का? असं आहे का?
हो, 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 नक्कीच होऊ शकतं. ह्याच्याने पर्सेंटेज वाढतंय. जरुरी नाहीये की आईला आहे, वडिलांना आहे, त्यामुळे तुला पण होईल असं जरुरी नाहीये.
वडिलांना आहे. नाहीये.
पण ऑफकोर्स तो जीन तुझ्यामध्ये आहे, पण जर तू तुझ्या जीवनशैलीकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर कदाचित तुला होणार पण नाही.
आहे. लक्ष दिलं. बरोबर.
प्रेक्षकांना हे सांगू इच्छिते की धावपळीच्या युगामध्ये आपण स्वतःच्या राहणीमानाकडे एक लक्ष दिलं पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कारण आरोग्यासारखी दुसरी मोठी संपत्ती कुठलीच नाही.
करेक्ट.
तर मी तुला रेश्मा अजून एक विचारू शकते की ह्याच्या उपचार पद्धती काय आहेत, की उपचार काय करू शकतो आपण यावर?
मधुमेहाच्या उपचार पद्धतीमध्ये सगळ्यात प्रथम सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे जीवनशैली.
बरोबर, हो.
कारण हा चयापचय किंवा मेटाबॉलिक डिसऑर्डर आम्ही ह्याला म्हणतो. It is completely digestion and metabolic related. जे तुम्ही खातात ते पचतंय, ते वापरलं जातंय, हे महत्त्वाचा मुद्दा आहे.
येस. पचतंय.
You are just dumping calories, फक्त खातोय खातोय आणि हालचाल नाही आहे, तर मग ऑफकोर्स ते शुगर्स तुमचे वाढत जाणार आहे.
बरोबर. खातोय. वाढणारच.
त्यामुळे हा जीवनशैलीवर अवलंबून असलेला आहे. उपचार पद्धतीमध्ये सगळ्यात पहिला मुद्दा असतो जीवनशैलीमधलं परिवर्तन, त्याच्यानंतर औषध उपचार येतात.
परिवर्तन. खरी गोष्ट आहे, बरोबर.
ते जेव्हाही मधुमेहाचं निदान केलं जातं, जे जी प्री डायबेटिक किंवा जस्ट अर्ली डायबेटिक, जेव्हा ज्यांचं HbA1c साधारण 6, 6.5 आहे, त्यांना पहिले 3 महिने तर आम्ही फक्त जीवनशैली परिवर्तनावरतीच ठेवतो.
हां. ठेवतो, बरोबर.
आणि जे जर त्या व्यक्तीने अगदी व्यवस्थित काटेकोरपणे त्याचं पालन केलं तर बऱ्याचदा ह्यांना औषधांची आवश्यकता पडतच नाही.
पालन केलं. लागत. बरोबर.
That way. आणि ऑफकोर्स जर 3 महिन्यामध्ये नियंत्रण नाही आलं तर आपल्याला औषधांची गरज नक्कीच पडते. औषध उपचार महत्त्वाचे राहतात. ह्याच्यामध्ये गोळ्यांचे आता भरपूर प्रकार आहेत.
प्रकार आलेले आहेत.
म्हणजे आजच्या काळामध्ये प्रकार इतके झालेत की लिटरली मी माझ्या पेशंट्सना ऑप्शन्स देते, 1 2 3 4 हे प्रकार आहेत, तुला कोणतं पाहिजे?
<chuckles> पाहिजे, बरोबर, खरी गोष्ट. त्यांना पर्याय त्यांना देते तू अगदी.
That way. हां, एवढे पर्याय आता उपलब्ध आहेत. प्रत्येकाच्या जीवनशैलीच्या अनुसार औषधांची उपलब्धी आहे.
बरोबर, बरोबर.
हे आजच्या काळाचं महत्त्व आहे. काही वर्षांपूर्वी जर तुम्ही म्हणाला असतात की डायबिटीसचे उपचार काय आहे, फक्त 1 किंवा 2 गोळ्या आणि इन्सुलिन, ह्याच्या पलीकडे आपल्याकडे काहीच नव्हतं.
काही नाही.
ते आजच्या काळामध्ये आता आपल्याकडे एवढे ऑप्शन आहे की आपण पेशंटला विचारतो की बाबा तुला काय पाहिजे.
तुला काय पाहिजे? कारण प्रत्येकाची जीवनशैली बदलली आहे.
येस.
कोणाचे वर्किंग अवर्स रात्रीचे असतात, कोणी सकाळी असतात, त्याच्याप्रमाणे ते असतं.
हो.
बरोबर.
जेवणाचं टाइम टेबल नाही आहे, कोणी रात्री 12 वाजता जेवणार आहे.
बरोबर. हो, आणि कोणी बाहेरचंही खाणार असतं, तर ह्यामध्ये बाहेरचं खाणं म्हणजे टाळणं जास्त गरजेचं आहे.
Yes.
म्हणजे जेवढं होईल तेवढं हेल्दी फूड खाणं आपण जरुरी आहे.
Yes, yes, yes.
हे मी प्रेक्षकांना अगदी नमूद करेन. आजचा जमाना इन्स्टंटचा आहे, तर इन्स्टंटकडे न जाता हेल्दी फूडकडे तुम्ही तुमचा मोर्चा वळवा. <chuckles> अगदी घरचं खाणं खा, थोडंसं पण घरचं खाणं खा.
Yes, yes, yes. नक्की.
मधुमेह मुक्त किंवा डायबेटीस रिव्हर्सल म्हणजे नेमकं काय आणि ते कसं शक्य आहे?
सध्याचं हे अगदी हॉट टॉपिक आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ह्या विषयावरती व्हिडिओज वगैरे, रील्स वगैरे मिळतच राहणार की रिव्हर्सल, रिव्हर्सल, रिव्हर्सल.
हो, चालूच असतात. हो.
तो there is nothing like reversal, हे मी पहिले सांगेन.
अच्छा.
We call it remission of diabetes.
Okay.
Reversal हा अगदी चुकीचा शब्द आहे.
बरोबर.
Diabetes cannot be reversed, it can be remitted. Remission म्हणजे थोड्या काळासाठी तुम्ही औषध उपचारांच्या शिवाय तुमचे रक्तशर्करा नियंत्रित ठेवू शकतो.
आधी काय?
आता हा थोडा काळ किती मोठा करायचा हे अगदी तुमच्या हातात आहे.
त्यावर अवलंबून आहे. बरोबर.
ओके, कारण ह्याच्यामध्ये जीवनशैलीचा सगळ्यात मोठा भाग आहे. जर तुम्ही आत्ता जीवनशैलीमध्ये परिवर्तन केलं आणि तुमची रक्तशर्करा एकदम अतिशय नॉर्मल आहे, तुम्हाला कोणत्याही औषधांची गरज नाही पडत आहे, तर हेच जीवनशैली जर तुम्ही फक्त 6 महिने पाळले, 1 वर्ष पाळले, तर तेवढाच काळ तुम्ही रेमिशनमध्ये राहणार आहात. ज्या दिवशी तुम्ही ते ट्रॅक सोडणार, वजन वाढलं, जीवनशैली पुन्हा तुमची पूर्ववत झाली, तर sugars are going to come back.
अगदी.
त्यामुळे ह्याला आपण रेमिशन म्हणतो आणि रेमिशनचा काळ जितका मोठा करता येईल त्याचा आपला प्रयत्न असतो.
बरोबर. आणि मधुमेहाच्या रुग्णांनी काय काळजी घ्यावी याबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
काळजी म्हणजे मुख्य एकतर वेळेवर जेवण, शॉर्ट मील्स, फ्रिक्वेंट मील्स हा आपला फॉर्म्युला असतो.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये डाएट मॅनेजमेंटसाठी आम्ही एक प्लेट मेथड सांगतो. तर ती प्लेट मेथड म्हणजे प्लेटचा हाफ पार्ट, अर्धा भाग, त्याला आपण व्हेजिटेबल्सने, फ्रुट्सने, ज्याच्यामध्ये फायबर्स जास्त आहेत आणि कार्बोहायड्रेट कंटेंट लिमिटेड असेल, हा हाफ सेक्शन झाला.
फ्रुट्स नाही. फायबर्स जास्त असतील. असं कमी असेल.
पाव भाग झाला प्रोटीन्सचा.
हां.
प्रोटीन्समध्ये नॉन व्हेजिटेरियन, मांसाहारी खाणाऱ्या लोकांसाठी आला चिकन, मटन वगैरे प्रकार येतो आणि जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी सोया, पनीर हा ऑप्शन राहतो.
बरोबर. हां. ऑप्शन. बरोबर.
आणि शेवटचा पाव तुकडा जो आहे that is to be filled up with the fats, कारण फॅट सुद्धा आपल्या शरीरासाठी एसेन्शियल आहे.
जरुरी आहे. बरोबर.
पण ह्याचं हे फक्त पाव पाव भाग आहे, निम्मा भाग आपल्याला भाज्यांनी, फायबर्सनेच फुल करायचा आहे.
भाज्याने फुल करायचं आहे. बरोबर.
This is a plate method. He plate method जर आपण फॉलो केली ना तर रक्तशर्करा नियंत्रण राहतं, वजनात नियंत्रण राहतं. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे की आपलं वजन नियंत्रणात राहतं.
अच्छा. वजन नियंत्रण. बरोबर.
कारण मधुमेहाचं एक मुख्य कारण तेही आहे इन्सुलिन रेझिस्टन्स.
बरोबर.
म्हणजे आपलं शरीर जे नॉर्मल आहे, खास करून टाईप 2 डायबेटिक्सबद्दल सांगू इच्छिते की त्यांचे पँक्रियाज फंक्शनल आहे, इन्सुलिन तयार होत आहे.
हां.
तुमचं तुमचं शरीर इन्सुलिन बनवतंय, पण मग आता हे इन्सुलिन काम नाही करत आहे.
बनवते. हो.
ओके, कारण कसं वजन वाढलंय, लठ्ठपणा वाढलाय, तर ह्याला आपण इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतो.
बरोबर.
म्हणजे जी ब्लड शुगर, समजा मी अप्रॉक्सिमेट आकडा देईन, 100चा ब्लड शुगरला कमी करण्यासाठी आपल्याला 2 युनिट इन्सुलिनची आवश्यकता आहे.
अच्छा.
तर जो माणूस लठ्ठ आहे, त्याला इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, तर त्यात 100ला खाली आणण्यासाठी ह्याला 6 युनिटची गरज पडते.
अगदी.
It is that way.
बरोबर.
तर मग तुमच्या पँक्रियाजला एक्स्ट्रा काम करायला लागतं, की जिकडे त्याचं काम 2ने झालं असतं त्याच्याऐवजी त्याला 3 पट जास्त काम करायला लागतं.
काम करायला लागतं. तीन करायला लागतं.
आणि असं अति काम तो किती वेळ करेल, तर one day it get exhausted.
करणार. बरोबर.
की त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण काही वेळा तुम्ही पाहिलं असेल, लोक इन्सुलिन लेवल्स चेक करून येतात आणि छानपैकी सांगतात की अहो डॉक्टर, माझं इन्सुलिन लेवल एवढं भरपूर आहे, जास्त आहे, तुम्ही सांगतात मला डायबिटीज आहे.
येस.
पण that is the phase, कारण तुमचं बॉडी प्रयत्न करते ती शुगर खाली आणण्याचा.
खाली आणायला.
तो hyper insulinemia is early phase.
बरोबर, बरोबर.
आता ते भरपूर भरपूर बनवते, पण ते शुगर तुझं खाली नाही आणत आहे.
खाली नाही आले. बरोबर. ते तेवढाच आणखीन वाढतच राहत आहे.
It is not coming. डाऊन. हां. ते वाढत जाते, वाढत जाते, पण शुगरला कंट्रोल नाही येत आहे तुमच्या. It is not able to function. आणि मग आता एवढं काम केलं, एवढं काम केलं, ती पेशी शेवटी दमून प्राण त्याग केल्यासारखा होऊन जातं आणि आता त्याला कामच करता येत नाही.
प्राण त्याग. अगदी, अगदी. बरोबर.
आणि that is when आपल्याला इन्सुलिन सप्लिमेंट बाहेरून द्यावं लागतं.
हो, ते पण एक महत्वाचं आहे.
That is the time तेव्हा तुम्हाला इन्सुलिन बाहेरून द्यावं लागतं. औषधांचा, गोळ्यांचा वापर आपण यासाठी करतो की आपण इन्सुलिनचं प्रोडक्शन वाढवतो.
वाढवायला पाहिजे.
म्हणजे जी आपल्याकडे लिमिटेड सेल्स आहेत, से आपल्या तुझ्याकडे आता पँक्रियासमध्ये 50 सेल्स काम करतायत, तर त्या 50 सेलकडून आपण आता 100 सेलचं काम करून घेतोय with medicine. You are actually exhausting them. आपण त्यांना ओव्हर करायला लागतो.
बरोबर.
आणि ऑफकोर्स त्यांचं बर्डन कमी करण्याचा एकमात्र उपाय आहे जीवनशैलीमधला बदल. मी परत परत फिरून त्याच मुद्द्यावर येणार आहे.
बदल. त्याच ह्याच्यावर. आणि ते गरजेचं आहे आताच्या काळानुसार, ते खूप गरजेचं आहे.
That is very very important. जर तुम्ही योग्य आहार घेतला, आहारामध्ये नियंत्रण ठेवलं, म्हणजे घनिष्ठ पदार्थांचं सेवन कमीत कमी,
कमीत कमीत.
कर्बोदकांचं प्रमाण कमीत कमी, फायबर्स जास्त, प्रोटीन्स जास्त, अशा प्रकारचा जर आहार केला ना तर पँक्रियासचा लोड कमी होणार.
प्रोटीन्स जास्त.
कमी इन्सुलिनमध्ये त्याला काम करता येईल, त्याचं वर्कलोड कमी होईल, it will function better. तुम्हाला गोळ्यांची गरज कमी पडेल.
कमी पडेल. हो.
म्हणजे सुरुवातीला समजा दिवसाला 3 गोळ्या आहेत, तुम्ही लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केले तर ते 3 वेळाची कदाचित तुम्हाला एकाच टॅबलेटवरती रिझल्ट मिळेल.
एकावर पण येऊ शकेल. बरोबर. आणि ते तुमच्याच फायद्यासाठी आहे.
येस.
अगदी अगदी.
दिवसाला 3-3 गोळ्या खाण्यापेक्षा एक गोळी नक्कीच चांगली आहे.
अगदी.
Of course better. आणि करायचं काय, फक्त आहारात नियंत्रण ठेवायचं आहे, पोर्शन साईज मध्ये कंट्रोल आणायचं आहे.
नियंत्रण आणायचंय. कंट्रोल आणायचंय.
बऱ्याच जणांचं ते असतं ना, नाही मला थांबताच येत नाही, मग I can't stop, ते दिसलं की मला कंट्रोलच होत नाही.
येत नाही, बरोबर. कंट्रोल क्रेविंग होते सतत.
Food craving, exactly, food craving. ह्याला आपण we can call it a type of addiction.
Addiction, बरोबर.
In fact त्याचे स्टडीज आहेत ह्याचे, की ज्याच्यामध्ये असं निदर्शनात येतं की साधारण जे केमिकल्स मेंदूमध्ये ड्रग ॲडिक्ट्सचे येतात किंवा अल्कोहोल डिपेंडेंट किंवा स्मोकिंग करणारे लोकांना जे केमिकल्स ब्रेनमध्ये रिलीज होतात ना, साधारण तसेच तत्व आपल्या आवडीचे फूड दिसल्यावर आपल्याला होतं.
येतात. दिसले ना की तसं होतं अगदी.
लाईक चॉकलेटचं क्रेविंग, आईस्क्रीम्स.
आणि असं वाटतं जाऊ दे, एक खाल्लं तर काय होतं, असं करून अजून 2-3 खाल्ली जातात.
Exactly. And same thing happens when you are into alcohol.
<laughs>
एक पेग, दुसरा पेग, तिसरा पेग, तसं it is same.
तिसरा पेग.
तर food craving is as good as an addiction. तर आपल्याला त्या नजरेने जर आपण त्याच्याकडे बघितलं आणि त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच मदत होते.
बघितलं. आणि मी ह्याच्यावर अजून एक विचारू शकते की जसं आपण खाण्यावर नियंत्रण किंवा जीवनशैलीमध्ये त्या बदलामध्ये झोपही तितकीच गरजेची आहे. म्हणजे शरीराला आराम देणंही तितकंच गरजेचं, की जेव्हा आपण स्क्रीन टाइम यूज करतो, एकदा मोबाईल हातात गेला की 2-3 तास आपल्या हातात तो जात नाही, तर तोही थोडा कमी करून आपल्या झोपही तेवढी घेतली पाहिजे.
शिल्पा, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. अलीकडची जी लाईफस्टाईल आहे ना, बऱ्याच जणांचा आता वर्क फ्रॉम होम वगैरे प्रकार सुरू झालाय आणि हे वर्क फ्रॉम होमने ना ॲक्च्युली यांचे कामाचे तास वाढलेले आहेत.
हो हो. वाढले आहेत. हो.
भले तुम्ही तुमच्या घरात बसलेत, पण तुमचे कामाचे तास जवळजवळ 8 ते 12 तासाच्या बाहेर गेलेले आहेत.
तास वाढले. बाहेर गेलेत. हो.
तुम्ही रात्री मध्यरात्री सुद्धा कॉल्स घेताय.
हो.
कंटिन्युअस साधारण 24 तासच काम करतात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर, बरोबर.
जस्ट that तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून काम करताय, हाच एवढाच फरक आहे.
काम करतात. एवढाच फरक आहे.
पण त्यामुळे काय झालं, स्ट्रेस इतकं जास्त आहे आणि there is something known as stress hormone in your body, cortisol ज्याला आम्ही म्हणतो. आणि कॉर्टिझॉल जो आहे ना, त्याचा गमतीचा भाग असा आहे, हे आपली फाईट आणि फ्लाईट रिॲक्शन आपली कॉर्टिझॉलवर अवलंबून असते. म्हणजे कुठच्याही प्रकारचा स्ट्रेस आपल्या बॉडीवर आला, कॉर्टिझॉल नैसर्गिकरित्या तयार होते, कारण you have to fight that.
Fight करायचं.
आपल्याला फाईट करायचंय, तुला धावायचंय कुठे, कॉर्टिझॉल बॉडीमध्ये तयार होणार.
बरोबर.
मोठ्याने बोलायचंय, आता प्रेझेंटेशन करायचंय आपल्याला, कॉर्टिझॉल बॉडीमध्ये नॅचरली तयार होतं because you have to stand there.
बोलायचं कुठे? हो. तयार होतं. Yes.
आणि कॉर्टिझॉलचं फंक्शन काय, तुला स्टँड करायचं, you have to stand there. Blood pressure pushup करतं because you have to stand there.
बरोबर.
Sugar वाढवतं because you have to stand there. तुला जास्त एनर्जीची गरज आहे.
स्टँड
आणि आता you imagine you are working 24/7, सतत स्ट्रेसमध्ये, सतत तुझं नैसर्गिकरित्या आलेलं कॉर्टिझॉल हाय आहे, सतत तुझं शुगर नैसर्गिकरित्या अप राहते, सतत ब्लड प्रेशर वाढते, त्याचे परिणाम तुम्हाला दिसणारच आहेत.
हाय आहे. त्या वाढतंय. दिसणारच.
मग स्लोली स्लोली तुम्ही प्री डायबेटीस आणि डायबेटीसमध्ये वाटचाल करता.
बरोबर. वाटचाल.
हे स्ट्रेसचे परिणाम Yes, this happens purely because of stress.
सुरुवात तीच सुरुवात आहे त्याची असं. बरोबर.
आणि हे तुम्ही स्वतःच्या शरीरात तयार केलं आहे.
स्वतःहूनच आणि तेही. बरोबर.
आ बैल मुझे मार केलेलं आहे.
कळत नकळत स्वतःहूनच ते तयार होत आहे.
येस, आपण वर्क फ्रॉम होम ॲक्सेप्ट केलं, मला घरी राहता येते, हे आ बैल मुझे मार.
अतिशय बरोबर. पण त्याचे दुष्परिणामही तेवढेच आहे. प्रत्येक गोष्टीचे फायदे असतात तसे दुष्परिणामही असतात.
येस.
याबद्दल तू छान अगदी उलगडून सांगितलंस आम्हाला. तर आपल्या मधुमेहाच्या पेशंटसाठी तू काय संदेश देशील?
सर्वात महत्त्वाचं एकतर स्वतःवर प्रेम करा, हेच मी म्हणेन.
हो.
That is very very important.
<chuckles>
स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या जीवनशैलीकडे लक्ष द्या, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका.
लक्ष द्या. लेट करू नका.
काय खाताय, कधी खाताय, किती खाताय, ह्या गोष्टींच्या प्रमाणाकडे व्यवस्थित लक्ष जर दिलं, वजन नियंत्रित राहणार, मानसिक ताणतणाव नियंत्रित राहणार आणि हे सगळं आपलं छान गणित बसलं की ऑफकोर्स आपले नुसतं ब्लड शुगर्सच नाही, कारण आजचा आपला तो विषय ओव्हरऑल संपूर्ण तब्येत आपली overall health, it is going to improve, it is going to be really good.
खाताय. विषय. बरोबर आहे. अगदी, अगदी. प्रत्येकालाच वाटतं की मी सुदृढ राहावं, निरोगी राहावं आणि त्यासाठी प्रत्येकाचे प्रयत्न चालूच असतात. पण त्यात तुझ्या आजच्या ज्या आपल्या संवादातनं प्रेक्षकांना नक्कीच एक फायदा झालेला आहे. आणि तुम्हालाही डायबिटीजबद्दल, मधुमेहाबद्दल काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही डॉक्टर रेश्मा बनसोडेशी संपर्क करू शकता. त्या तुम्हाला नक्कीच त्याचा तुमच्या प्रश्नाचं निवारण करतील. आणि आज महाराष्ट्र दिवसानिमित्त तू वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलीस, आमच्यासोबत छान गप्पा मारल्यास, आमच्या प्रेक्षकांना खूप छान अशा उपयुक्त माहिती दिलीस, त्याबद्दल जागर मराठीतर्फे मी तुझे मनापासून आभार मानते.
आणि आजच्या दिवसाचं औचित्य साधत आमच्या एका कवी मित्राचे पुस्तक आहे, कवी संग्रह आताच प्रकाशित झालाय, तो तुला मी भेट देऊ इच्छिते.
Thank you so much. आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्त जागर मराठी या चॅनलवरती आरोग्य या विषयावरती मला बोलण्यासाठी निमंत्रित करण्यात आले, त्याबद्दल जागर मराठी न्यूज चॅनल, शिल्पा आणि संतोष सर खूप खूप आभारी. खूप खूप आभार ह्या टीमचे आणि ह्या स्टुडिओचे चालक हितेनजी आणि हेतलजी, खूप खूप आभार. Thank you very much.
धन्यवाद.